शाहूमहाराजांनी काय केलं सांगा त्यांनी जनतेने किंवा त्यांनी सांगावं. कुठल्या ते सोम्या गोळे गाडीत बसायचं आणि फिरायचं असं नसते हो. कार्य पाहिजे त्या माणसाचं.
तसे राजेंच्या माती ही म्हणजे उमेदवारी थोपवलेली आहे. त्याच्यामुळं हा मान हा गादीला आमचा कोल्हापूरकर म्हणून राहणार आहे, परंतु मत हे मंडलिकांनाच राहणार.
संजय दादा हे लोकांच्या विचारांची वारस आहेत, त्यामुळे लोकांची पसंती कायम त्यांनाच राहणार, कारण कामातनं उभारलेली आहेत आणि त्या घराण्याला जवळजवळ साठ वर्षाचा कामाचा हे आहे, इतिहास आहे.
नमस्कार दर्शक हो, कोल्हापूर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कोल- जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. दिग्गज नेते जसं जसं मतदानाचे दिवस जवळ येतील त्या पद्धतीनं आक्रमक होत आपापली भूमिका मांडत आहेत. या दरम्यान Live Marathi जिल्ह्यातील ग्रामीण भाग असेल, नगरपंचायती असतील, या भागात ग्राउंड रिपोर्ट करत आहे. स्थानिक नागरिक हे खासदार म्हणून पुन्हा कुणाला संधी देणार आहेत या पार्श्वभूमीवर आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत. सध्या आपण आहोत मुरगुड बाजारपेठेमध्ये, त्यांच्याशी व्यापाऱ्यांशी संवाद साधणार आहोत, स्थानिक नागरिकांशी संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटतंय याबद्दल विचारणार आहोत आणि खासदार म्हणून ते संधी कुणाला परत देणार आहेत, त्याचं कारण काय याबद्दल आपण त्यांच्याशी खास संवाद साधणार आहोत. काय नेमकी सद्यस्थिती आहे ग- मुरगुडमध्ये, काय सांगाल? मंडलिक विरुद्ध महाराज अशी लढत होणार आहे, खासदार म्हणून कुणाला निवडणार?
संजय मंडलिक.
कारण काय?
कारण त्यांचं आत्तापर्यंत कारकिर्दी म्हणजे सदा सदाशिव मंडलिकपासून आणि त्यांच्या कारकिर्दीत बरीचशी राजकीय कामं म्हणजे पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे, त्यांनी कधी बी आपला स्वतः आम्ही हे केलं किंवा काय केलं, कधी आपले कधी ॲडव्हर्टाईज जाहिरात केली नाही. आणि आजच्या घडीला म्हणजे एक नेतृत्व मोदीसाठी संजय मंडलिक येणं गरजेचं आहे.
खासदार म्हणून संजय दादा मंडलिक यांनाच संधी दिली पाहिजे, कारण त्यांनी कारण त्यांनी गावाचा विकास भरपूर केला आहे.
कारण काय?
गावाचा म्हणण्यापेक्षा कोल्हापूर जिल्ह्याचा विकास संजय दादांनी केलेला आहे आणि या कोल्हापूर जिल्ह्याची जी विकासाची मुहूर्तमेढ रोवली ते स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक जवळजवळ साठ वर्षे त्यांनी आपली राजकारणात घालवली. त्यांनी राजकारण कधीच केलं नाही, एक समाजकारण म्हणून त्यांनीच ह्या राजकारणाकडे बघितलं. जो आपल्याकडे येईल त्याचं काम करणे, त्याच्या काही समस्या सोडवणे ही या दोघांनी कार्य केलेलं आहे. आणि जवळ साठ वर्षाचा इतिहास मंडलिक गटाला आहे, म्हणजे त्या मंडलिक घराण्याला आहे. मंडलिक घराण्यानं कधीही प्रसिद्धीसमोर मंडलिक घराणं आलं नाही. लोकांचं काम करणं, लोकांच्या सेवेत राहणं, लोकांचा विकास करणं हे ध्येय त्यांनी आतापर्यंत तरी त्यांच्या आता तिसरी पिढी अगदी वीरेंद्र मंडलिक साहेबांच्यापासून स-, खासदार संजय मंडलिक, खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब, संजयदादा मंडलिक, आताचे वीरेंद्र मंडलिक, या सर्व ह्या त्या तीन पिढ्या ह्या अजूनपर्यंत समाजसेवेमध्ये कार्यरत आहेत. आम्ही बरीच काम विकास कामासाठी बरेच मुरगुडच्या मुरगुडच्या विकास विकास कामासाठी देखील आम्ही गेलो होतो. मी त्याचबरोबर मुरगुडला जवळजवळ त्यांनी साठ कोटी रुपयाचा निधी विद्यमान खासदार संजयदादा मंडलिक यांनी दिलेला आहे. संजयदादा हे लोकांच्या विचारांची वारस आहेत, त्यामुळे लोकांची पसंती कायम त्यांनाच राहणार, कारण कामातनं उभारलेली आहेत आणि त्या घराण्याला जवळजवळ साठ वर्षाचा कामाचा हे आहे, इतिहास आहे. काळम्मावाडी धरणातून त्यांनी पाणी सोडलं, बोगद्यातून पाणी, आणि त्या ज्या गावामध्ये अगदी गवतसुद्धा उगत नव्हतं अशा ठिकाणी आता ऊस लोकांनी ऊस लावलेले आहेत, त्यामुळे ती जाणीव लोकांना आहेच. आणि दादा देखील त्या कामाचा पाठपुरावा करत आहेत. भरघोस निधी त्यांनी एकनाथ शिंदेच्याकडून आणलेला आहे. आणि महालक्ष्मी मंदिर जे आहे ही देखील स्वर्गीय खासदार सदाशिव मंडलिक यांनी सुरुवात केली आहे. त्यांना या ठिकाणी मंत्री हसनसाहेब मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर मुरगुजे पाटील बंधू, रणजितदादा, प्रवीणदादा, त्याचबरोबर समरजित घाटगे साहेब या सर्वांनाच बरोबर घेऊन त्यांनी हे मुरगुडचं मंदिर, मोठं मंदिर उभा केलं. पाच ते सहा कोटीचं हे मंदिर आता तुम्हाला दिसतंय या ठिकाणी. आज अनेक परगावचे देखील भाविक या ठिकाणी येतात. सगळ्या गावातल्या लोकांना एकत्र करून दादांनी, खासदार सदाशिव मंडलिक यांनी सुरुवात केली आणि खासदार संजय दादांनी सुद्धा सर्वांना एकत्रच करून या ठिकाणी मंदिरचं मंदिर पूर्ण पूर्णत्वाला नेलेलं आहे.
आमचा गावचा विकास केला आहे त्यांनी, आंबाबाईला निधी दिला आहे, रस्ते केले आहे, तुकाराम चौक परिसर चांगला केला आहे, शाळा आहे, कॉलेज आहे.
आता विकास कामाच्या बाबतीतच बोलायचं झालं तर आमच्या इथं जवळच आता पलीकड तुम्हाला बघायचं झालं तर मुरगुड सार बॅडमिंटन हॉल केलेला आहे सत्तर लाखाचा.
सत्तर लाखाचा बॅडमिंटन हॉल मुरगुडमध्ये केलाय.
वा वा बा ग्रामीण भागातल्या मुलांसाठी त्यांना कुठं तर खेळायला म्हणजे त्यांना चान्स मिळावा. आता बॅडमिंटन खेळायचं म्हटलं तर शहरी भागातच जायला लागतं आहे. ते इथं आपणाला इथं उपलब्ध करून द्यायचं काम खासदार संजय मंडलिकांनी केलेलं आहे.
आम्ही खासदार म्हणून संजय मंडलिकांना, संजयदादा मंडलिक यांना संधी देऊ, कारण त्यांनी मुरगुडमध्ये भरघोस निधी आतापर्यंत साधारण साठ कोटीपेक्षा जास्त निधी त्यांनी दिलेला आहे. रस्त्याच्या स्वरूपात कामे असतील म्हणा, पाईपलाईन संदर्भात कामे असतील, आपल्या अंबाबाई मंदिरासाठी कामासाठी निधी, पुन्हा अश्वारूढ पुतळा जे त्यांच्या योगदानानं तो झालेला आहे, आणि ह्या अशा बरेच कामामुळं आम्ही संजयदादा मंडलिकांना कसं आहे, ब राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी धरण बांधलं, धरण बांधलं त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याला एक चांगलं पाण्याच्या स्वरूपात एक चांगलं हे मिळालं. पण ह्या शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी भरीव असं कुठलंही काम केलेलं नाही, असं माझं तरी मत आहे. त्यामुळं संजय मंडलिकांचं काम दिसतेच, कारखाना असू दे, शाळा असू देत, आश्रमशाळा असू देत, संस्था असू देत, राजेश शाहू पतसंस्था आहेच, ह्या अशा बऱ्याच संस्था संजय मंडलिकांनी उभा केल्या, त्यामुळे संजय मंडलिकांना पसंती आमची आहे.
लोकसभेचं वातावरण तापलंय, मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी लढत होणार आहे. खासदार म्हणून कुणाला संधी देणार?
खासदार म्हणून परत एकदा संजय दादांना आम्ही संधी देणार आहे.
कारण काय?
कारण हा मुरगुडचा विकास पाहता त्यांनी शंभर टक्के निधी आणण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याला इथं येथील आमदार हसनसो मुश्रीफ आणि समरजित घाटगे असल्यामुळं भाजप आणि शिवसेना अधिक राष्ट्रवादी असं कॉम्बिनेशन झालेलं आहे. त्यामुळं इथं भरघोस मताचा ओघ येईल संजय दादांसाठी आणि आपल्याला आणि गावचा विकास करता येईल.
काय सांगाल, खासदार म्हणून कुणाला संधी देणार आहात?
संजय मंडलिकला.
कारण काय?
अहो, त्यांच्या वडिलांनी खासदार मंडलिक साहेब पाट पाट बंधारे मंत्री होते, त्यावेळेस चा- हे कॅनॉलचं पाणी आहे ना, आमच्या डोंगरी भागाला त्यांची पुण्य आहे, ते त्यामुळे त्यांना मी दूध देऊ शकतो. नदीजोड जो प्रकल्प आहे, वेदगंगे पाणी दूधगंगेला सायपन सोडलं ओढ्यातनं, हा देशातला एक एक नंबरचा हा प्रकल्प आहे. नदीजोड प्रकल्प आहे का हा? म्हणजे दूधगंगे पाणी राधा पाणी कागल झालं भाजून पाडलं. चार महिन्यात त्यांनी जाहीर आव्हान करून ह्या तारखेला पाणी येणार. त्यामुळे ती मंडलिक घराण्याची पुण्य या डोंगरी भागात खूप मोठं आहे. अहो, आपले प्रश्न म्हणजे ज्यांना डोंगरी भागात शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न काय पाणी, ज्यानं पाणी देईल त्याला देणार काय शाहू महाराज देणार? शाहू महाराजचं काय कार्य आहे, काय विकास आहे, ते कुठं होते महापुरात, कुठं होते करून घ्यायचे, ते कुठं होते, काय त्यांचे विकास आहे, गंगा त्यांच्या हातात काय आहे? कुणी ते तिकीट दिलं आणि कोणी उभारला असं नसते हो. ज्याने ह्या संस्था उभा केल्या, ज्यांनी गाव राजकारणात दिवा बत्ती रस्ता शाळा ह्या डोंगरी गावात ह्या मंडलिक साहेबांनी बावीस हायस्कूल त्यांनी उभा केले. ज्या ठिकाणी मोठं त्या ठिकाणी हायस्कूल उभा केले. तसे ते शाहू महाराज कुठं काय एखादं तुम्ही पण सांगा हो. तालुक्यात बावीस शाळा हायस्कूल ते स्वतः मंडलिक साहेबांनी उभा केलेले. बोळ्या म्हणून गाव आहे डोंगरात चार सहा किलोमीटर, मागनूर म्हणून आहे, हळदी म्हणून आहे, तमणा कडवा आहे, हे तर भडगाव म्हणून आहे, हे मुलगा ते फार फारच मोठं आहे. पण त्यांच्याही विकासाची गंगा त्यांच्यामुळे ते काय कुठं ते शरद जरी पवार त्या ठिकाणी उभारला तर हे मंडलिक घराण्याचे पुण्य म्हणून लोक त्यांना मतदान करणार आहे, हे कोणी विसरायची गरज नाही आहे. शाहू महाराजांनी काय केलं सांगा त्यांनी जनतेने किंवा त्यांनी सांगावं. कुठल्या ते सोम्या गोळे गाडीत बसायचं आणि फिरायचं असं नसते हो. कार्य पाहिजे त्या माणसाचं. हे अशीच विरोधक बोंबलतात ते त्याला कोण उत्तर देते? कुत्रे गल्लीत भुकते असल मग ते गल्ली में कुत्ता भुकता आहे तसा तो प्रकार हो. त्याला आम्ही कधी धाक दिले नाही, म्हणजे घराण्याने किंवा तालुक्याच्या माणसाने कधीच दिले नाही. इथे देवाचं सोन्या जरी अंगठ्याचं वाटल्या इथं बदल नाही तालुक्यात किंवा जिल्ह्यात सुद्धा होणार नाही. चंदगड गडहिंग्लज आसा भदूर खूप चांगलं वातावरण आहे. एकदा आमच्या मंडलिक साहेबांनी शरद पवारांनी तो म्हातारा खोंड म्हणून उत्तर दिलं तर तो बाजारात घा विका म्हणले. मग आम्ही त्यांना उत्तर दिलं, हे बैल आहे ना नंदी बैल किंवा शेतकऱ्याचा बैल, तो आम्ही बेंद्राला ती पूजा करतोय आणि नमस्कार करतोय आणि तो बैल किती मतांनी निवडून अपक्ष निवडून आम्ही मंडलिक साहेबांनी आणलेला आहे. सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यात अपवाद बंटे साहेब सोडले, त्यांच्या पाठीशी कोण आहे?
काय महा हे मंडलिक साहेबच.
कारण काय?
प- गावचेच आहेत आणि पहिल्यापासूनच आहेत, सहकार्य करतात.
काय सांगाल, खासदार मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी लढत होणार आहे, तुम्हाला काय वाटतंय खासदार म्हणून कोण व्हावं परत?
खासदार म्हणून संजय मंडलिक दादाचे योग्य आहेत, कारण की फक्त जे भावनिक, आता तुम्ही जसं या अण्णांना बोलला शाहू महाराज शाहू महाराज शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि नुसतं शाहू महाराज याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. कारण की लोकांनी त्यांना राजर्षी ही उपमा दिलेली आहे, पदवी दिलेली आहे. का दिलेली आहे? कारण की त्यांनी जनतेसाठी वाहून गेलेले आहेत. ते काय मला तिकीट द्या, राजकारणात उभा राहा, मला खासदार करा, आमदार करा, मंत्री करा, हे असं काय राजर्षी शाहू महाराजांचं नव्हतं. मला तरी व्यक्तिगत एक सर्वसामान्य माणूस, तरुण म्हणून मला एक वाटते, या राजघराणेवाल्याने कशाला या राजकीय ह्याच्यात पडायचं आहे, परंतु ते शोभत नाही त्यांच्या घराण्याला, त्या ऋतव्यालाही शोभ अशोभनीय आहे, शंभर टक्के अशोभनीय. अहो ही फील्ड नव्हे, अहो तुम्ही आमदार खासदारांना हे करायला पाहिजे की बाबा हे अशी कामं झाली पाहिजेत, हे अशा पद्धतीची कामं झाली पाहिजेत, आणि तुम्हीच इलेक्शन मध्ये उभारताय. म्हणजे हे मला तरी कोणतरी सांगतंय, कुणाचा तरी बोजा कुणाच्या तरी खांद्यावर टाकायचा म्हणून जर तुम्ही इलेक्शन लढवत असेल तर म्हणजे कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे. कारण की दोन हजार नऊ लाच यांचेच पुत्र संभाजी महाराज हे उभारले होते मंडलिक साहेबांच्या विरोधात, आणि कोल्हापूरची जनता बाबा ते महाराज आहेत म्हणून त्यावेळी त्यांना मतदान झालं नाही. जनता राजाविरुद्ध प्रजा असा त्यावेळी संघर्ष झाला दोन हजार नऊ ला. खुद्द म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब हे स्वतः त्यांच्या विरोधात होते, तरी सुद्धा या जनतेने, कोल्हापूरच्या जनतेने त्या भूलथापांना बळी पडले नाहीत. तरी सुद्धा अपक्ष म्हणून खासदार दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा विजय प्रचंड मताने विजय केला. त्याच पद्धतीने आता जी होऊ घातलेली इलेक्शन आहे, निवडणूक आहे, ही साधारण त्याचा तसाच कल आहे. एक राजघराणं म्हणून त्यांचा खूप आदर आहे. शाहू महाराज असतील, संभाजी महाराज असतील आणि अन्य उदयनराजे महाराज असतील, सगळ्यांना सातारा गादी काय कोल्हापूर गादी काय संप प्रचंड आम्हाला अभिमान आहे. परंतु या गादीवाल्यांनी, म्हणजे आपण ज्यांना राजे म्हणतोय, त्यांनी या राजकीय चिखलाच्या दलदलीत उतरून असं एक सर्वसामान्य तरुण मला असं वाटतं म्हणाले तसं लोकशाही आहे, म्हणजे कोणी उभारू शकतोय, तुम्ही उभारू शकताय लोकसभेला. कारण की बाळा बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान करू शकतो, चोवीस वर्ष झाल्यानंतर बाबा लोकसभेला उभारू शकतो, विधानसभेला उभारू शकतो, तसं कोणी उभारू शकते. तसे राजांच्या माती ही म्हणजे उमेदवारी थोपवलेली आहे, त्याच्यामुळं हा मान हा गादीला आमचा कोल्हापूरकर म्हणून राहणार आहे, परंतु मत हे मंडलिकांनाच राहणार आहे. आता कसं आहे, काँग्रेसकड किंवा शिवसेनेकड म्हणजे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात दुसरा असा सक्षम उमेदवार कोण आहे?
काँग्रेसमधून जर आता विधानसभा म्हणजे त्यातला मातबगार नेते म्हणजे पी एन पाटील साहेब आहेत, की त्यांनी पण म्हणजे बंटी पाटलांच्याकडे सोपवलं होतं की बंटी पाटील साहेब उभा राहावं, तर बंटी साहेबांनी पण मग आता स्वतः कसं उभारतील ते, त्यामुळे परत आता कोण नाही म्हणून बळीचा बकरा म्हणून चला राजेंच्या माती मारले असं मला वाटते. आणि तरी पण बंटी पाटील साहेब आता जे म्हणजे टीका वगैरे करायला लागले दादा म्हणजे खासदार संजय मंडलिकांच्या बरोबर, मागल्या वेळी त्यांचं श्रेय आहे, आम्ही काय म्हणजे नाकारू शकत नाही, परंतु जी टीका करता करायला लागलाय तुम्ही म्हणजे चुकीची आहे पूर्ण. कारण की फक्त लोकसभा मंडलिक कुटुंबाकडे किंवा संजय दादांच्याकडे अखंड जिल्ह्याचं नेतृत्व करतात, केडीसी असून दे, जिल्हा परिषद असून दे, गोकुळ आहे.
गोकुळ आहे, अनेक संस्था छोट्या
कारण गोकुळला गोकुळला परिवर्तन करायला जर खरी कारणीभूत कोण असेल तर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, आदरणीय संजय दादा मंडलिक हेच आहेत ना प्रमुख याच्यामध्ये. अन्यथा गोकुळ सारखी एवढी मोठी दूध संस्था महादेवराव महाडिकांच्याकडून, मुन्ना महाडिकांच्याकडून जाणे शक्यच नव्हतं. यांचं पाठबळ मिळालं म्हणून तुम्ही आज जिल्ह्याच्या काहीतरी कुठं आता विधान परिषद, विधान परिषदेवर तुम्हाला निवडून आणायला संजय दादांचं नक्की योगदान आहे. असं काय तुम्ही म्हणू नका की खासदार आम्ही केले तुम्हाला, अहो आमदार पण आम्ही तुम्हाला केलं ना. कारण की आमच्या मंडलिक गटाकडे नगरपालिका, जे कागल तालुका आहे, चंदगड तालुका आहे, भुदरगड तालुका आहे, आंबेडकर साहेबांसारखं युवा नेतृत्व आहे, यांना मंडलिक साहेबांनाच मानणारा हा म्हणजे हे चार पाच तालुके डोंगरी भागातले तालुके आहेत, यांच्या जीवावर तुम्ही निवडून आला. आणि संजय दादांचं कसं आहे, कुणाला व्यक्तिगत त्रास देणे नाही, आपलं काम भलं आपण भलं, आपल्या गावचा विकास होणे, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणे हे महत्वाचं आहे. मग दिवंगत खासदार मंडलिक साहेबांची इतकी पुण्य आहे आणि सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न असतो हा फक्त पाणी आहे. जर तुम्हाला पाणी असेल मुबलक तर तुम्ही काही करू शकता, काही करू शकतोय.
हाताला रोजगार मिळतो ना, छोट्या मोठ्या गोष्टी नाही.
आणि पाण्यामुळेच असं आहे, जोपर्यंत हे चंद्र सूर्य किंवा हे भौगोलिक सृष्टी आहे तोपर्यंत कागल तालुका असून दे किंवा कर्नाटक सीमा भाग असून दे, मंडलिक साहेबांचं ऋण कधीही फेडू शकत नाही. हे त्यांचं या पूर्ण भागावर हे मोठं ऋण आहे त्यांचं, हे कधीही ते न विसरण्यासारखं आहे. पाणीच हे जीवन आहे हो, पाणी असेल तर सगळं संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यांचं फक्त पाणीच नाही, आरोग्य विभागात देखील चांगले संजय दादांनी काम केलं आहे. मुरगुड सारख्या ग्रामीण ठिकाणी शंभर बेडचा दवाखाना मंजूर झालेला आहे. गडहिंग्लज सारख्या ठिकाणी शंभर बेडचा अद्ययावत आता दवाखाना चालू आहे, चालू आहे. माझ्याच चुलत भावाचं ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट गडहिंग्लज मध्ये झालेलं आहे. सेम तसंच गारगुडीमध्ये शंभर खाटाचा का दवाखाना झालेला आहे. म्हणजे फक्त म्हणजे एखाद्या खासदाराचं काम काय, गटारे रस्ते हे नाही आहे. हे मग सार तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्था कशासाठी ठेवलेले आहेत, ग्रामपंचायती कशासाठी ठेवलेल्या आहेत, नगरपालिका कशासाठी ठेवलेल्या आहेत. खासदाराचं मुख्य काम काय आहे तर बाबा संविधानात्मक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं किंवा आंतरराष्ट्रीय सुरक्षा म्हणजे सगळ्यात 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 महत्वाचं काय, आंतरराष्ट्रीय सुरक्षा म्हणजे आपल्या देशाची जी सुरक्षा आहे ती मोदी साहेबांच्या सारख्या सक्षम हातात आहे आणि त्यालाच पाठबळ द्यायचं काम संजय दादा करायला लागले.
शेतकऱ्यासाठी त्यांनी काय योगदान आहे का?
म्हणून मुरगुडकर
मुरगुडकर शंभर टक्के. आता अशी परिस्थिती आहे, शाहू महाराजांचा बूट लावायला देखील मुरगुड परिसरात कोणी नसणार. हे म्हणजे शंभर टक्के आता म्हणजे आताची सद्य परिस्थिती आता अशी.
अपवाद असतात लोक एखादा.
धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर ह्या होत्या मुरगुडच्या स्थानिक युवकांच्या प्रतिक्रिया. राष्ट्राची सुरक्षा असेल, विकासाचा प्रश्न असेल, सगळ्यात महत्वाचा जिव्हाळ्याचा पाणी असेल, हे आम्ही ऋण कधीच फेडू शकत नाही आणि म्हणून त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही खासदार मंडलिकांना पुन्हा एकदा सक्षम नेतृत्व म्हणून निवडून देणार आहोत असं थेट स्थानिकांना वाटते. लाईव्ह मराठीसाठी यश सागावकरसह मी सुमित तांबेकर, मुरगुड.